आज आहे यात्रा चरित्र महिन्याची. देवीचं मंदिर दाखवते मी. मग व्हिडिओ कर येऊ का मामिता? मग व्हिडिओ कर येऊ लगेच येऊ पाच मिनिटं. ते नाव. आज आहे देवीची यात्रा. मी तुम्हाला देवीचं मंदिर दाखवते. अतिशय गर्दी आहे. देवीच्या मंदिरात जाता येणार नाही, पण संध्याकाळी जाऊ आपण. मी फक्त तुम्हाला आता इथून खालून दाखवते. ए, मी वरती आहे, तुम्हाला खालचं दाखवते मी. इकडं गार्डन आहे. गार्डनमध्ये मुलं झोके बसलेले, मुलं खेळताय. नवस पाणीवाल्यांची जास्त गर्दी असते इथं. तुम्हाला दिसत असेल गर्दी. हे देवीचं मंदिर आहे. आज यात्रा आहे, उद्या पण यात्रा आहे. तुम्ही जर इकडे जवळपास असाल तर नक्की यात्रेला या. यात्रा खूप भरते, चरित्र महिन्यामध्ये यात्रा असते. आणि पावसाचा पण उठाव आहे. हिरवगार निसर्ग दिसत असेल तुम्हाला. छान आहे ना? असं निसर्गिक वातावरणामध्ये फिरायला खूप मज्जा येते. तुम्ही जर जवळपास असाल तर यात्रेला नक्की या. अतिशय मस्त यात्रा असते आणि जागृत देवस्थान आहे. नवसाला पावतं. म्हणजे अशी कोणतीही इच्छा राहत नाही की आपल्या ती पूर्ण नाही होणार. इथं असं असतं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता शिवलिंगीवर फुले वाहून देऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.